ठाणे जिल्ह्यातील Ambernath मध्ये मंजूर करण्यात आलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी MBBSच्या 100 जणांना मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या MBBSच्या प्रवेश प्रक्रियेत दुसऱ्या फेरीपासून Ambernathच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचाही पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. ठाणे जिल्ह्यातील एकमेव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Ambernath शहरात मंजूर करण्यात आलंय. या महाविद्यालयासाठी शासनानं जागा दिली असून तिथे पुढील काही वर्षात इमारतीची उभारणी केली जाणार आहे. तर सध्या Ambernath पालिकेच्या ग्रीन सिटी परिसरातील सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या इमारतीत हे महाविद्यालय सुरू केलं जाणार आहे. MBBSच्या यंदाच्या शैक्षणिक वर्षासाठी सध्या प्रवेश प्रक्रिया सुरू असून एक फेरी पूर्ण झाली आहे. आता दुसऱ्या फेरीत Ambernathच्या मेडिकल कॉलेजचाही पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. या महाविद्यालयासाठी Ambernathचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी मागील 10 वर्षांपासून मोठा पाठपुरावा केला होता. आता हे कॉलेज सुरू होत असल्यानं त्यांनी सरकारचे आभार मानले. या शासकीय विद्यालयात महाविद्यालयाचा ठाणे जिल्ह्यासोबतच संपूर्ण कोकण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया आमदार किणीकर यांनी दिली आहे.
मी गेले 10 वर्ष ठाणा जिल्हा वैद्यकीय महाविद्यालय व्हावं म्हणून प्रयत्न करत होतो. त्यासाठी 20 एकर जमीनही वैद्यकीय एज्युकेशन डिपार्टमेंटच्या नावावर गेलेली आहे. आज केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्रालय यांनी Ambernath शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला 2024-25च्या 100 मुलांच्या ॲडमिशनला परमिशन दिलेले आहे. कोकण विभागातील सर्व लोकांना, कर्जत असतील किंवा कसारा असेल, या इथील लोकांना या हॉस्पिटलचा लाभ मिळेल आणि पूर्ण महाराष्ट्रातील आणि आमच्या ठाणे जिल्ह्यातील सर्व मुलांना या ॲडमिशनचाही या ठिकाणी लाभ मिळेल आणि आमच्या Ambernathची ओळख एक वेगळी ओळख आज या वैद्यकीय महाविद्यामुळे झाल्यामुळे मी सर्वांचाच या ठिकाणी आभार मानतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.